उच्चव्रती जावनी त्याच्या ग्रहप्रती जितुके द्रव्य दे मागती तितुके चतुर्गुणी तू त्या.
भगवान प्रभू रामचंद्र बंधू लक्ष्मणाला सांगू लागले, लक्ष्मणा मी सांगतो तुला कोणाला किती द्यायचं सांगतो. अरे गरीब बी असला, श्रीमंत बी असला, त्याच्या घरात लय मोठे पोरे, खायलाच काही नाही, अशा घरात एवढं दे लक्ष्मणा, चौदा वर्षाचा वनवास संपेपर्यंत त्याला कोणी भीक मागायची पाळी नाही आली पाहिजे लक्ष्मणा. एवढं भरभरून धान्य दे, एवढं भरभरून द्रव्य त्या गोरगरिबाच्या घरी वाट लक्ष्मणा.
त्यासी कैचे साध साधन शाक गोहस्त्र सवत्सक त्यासी द्यावे आवश्यक ग्रताभित्रक भोजनार्थ.
सगळ्याच्या घरी एवढं दान द्यायचंय लक्ष्मणा की ज्याच्या घरी चौदा वर्ष काही मागायचं काम नाही पडलं पाहिजे. गो धान्य लक्ष्मणा, धान्याचे पोते ना पोते त्यांच्या घरी नेऊन दे. इतकं द्यायचं लक्ष्मणा की चौदा वर्षे त्याला पुरलं पाहिजे.
धन धान्य कौशल्य घरी आधे धर्मचारी संन्यासी मधुकरी करपात्री ब्रह्मचारी भिक्षार्थी.
कोणी ब्रह्मचारी असतील, ब्राह्मण असतील, संन्यासी असतील, ऋषी असतील, सगळ्यांना भरभरून दे. एवढंच नाही, इतकं द्यायचं लक्ष्मणा, जोपर्यंत मागणारा बस म्हणत नाही एवढं भरभरून धान्य, एवढं भरभरून धन त्या गोरगरिबात दे लक्ष्मणा.
कौशल्याचे निज सेवक आणि तिचे उपासक तैसेच सुमित्रेचे देख धनानेक त्या.
कौशल्य माताचे जे सेवक असतील, सुमित्रा माताचे जे सेवक असतील, दास असतील, दासी असतील, प्रत्येक कामाला जे सेवक असतील का त्या सेवकाच्या बी घरी एवढं दे लक्ष्मणा की त्यांना चौदा वर्षे पुरलं पाहिजे. एवढं दान धर्म देण्यासाठी भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलत आहे.
आमचे श्रोतानी सेवक परिचारिकानी पेचक कथा कथक पुराणिक द्रव्यान कानिक त्या द्यावे.
रामा, भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगू लागले, जे जे आपल्या राजधानीमध्ये कामाला आहे, जे जे राजवाड्यामध्ये कामाला आहे, मग परिचारिका असतील, महिला मंडळ असतील, पोथी पुराण सांगणारे असतील, हरिपाठ करणारे असतील, कीर्तन करणारे असतील, लक्ष्मणा त्यांना सगळ्याला दान धर्म कर. इतका दान धर्म कर की जोपर्यंत घेणारा बस म्हणत नाही तोपर्यंत त्यांना देतच राहा लक्ष्मणा.
वार्ता सूचका निगंध लेखक सभास्थानी हास्य भाषक ते पावती परम सुख यावश्यक धन दी.
लक्ष्मणा आपल्या राजवाड्यात येऊन जो कोणी कविता करतो, जो कोणी हसितो, जो कोणी मौज करतो, राजाची करमणूक करतो, लक्ष्मणा यांना सगळं भरभरून दान धर्म कर. लक्ष्मण बंधूला भगवान प्रभू रामचंद्र बोलत आहे.
क्षेत्रकार धामधारी हडपी बारी आणि व्यवहारी जळप्राशक धुपी फुलारी सुखी करी द्रव्ये दाने.
लक्ष्मणा आणि आपल्याला ज्या देवाला फुलं आणून देतो पूजेला, त्या फुलाऱ्याला सुद्धा माळ्याला सुद्धा भरभरून दे. लक्ष्मणा जो आपल्या घरी पोथी सांगत होता त्याला बी दे, जो आपल्या घरी अभिषेक करतो होता सगळ्याला दान धर्म भरभरून दे लक्ष्मणा. बंधू लक्ष्मणाला बोलत आहे.
द्रव्य काही ठेवणे नाही निशेंची धर्मी सर्वही आणि जे जे लागेल काही ते ते पाही मी देई.
अरे तुझ्याकडे आहे तेवढं सगळं दान कर लक्ष्मणा. वाटलंच तर माझ्याही गोदामातून धान धान्य ने आणि गोर गरिबाला मदत कर लक्ष्मणा.
मग पाथरुणी या भांडारी म्हणे निजच द्रव्य काढी बाहेरी त्याची या विनियोगाची परी ऐक निर्धारी सौमित्रा.
लक्ष्मणा आता लवकरात लवकर धान्याच्या कोठारे खाली कर.